दांड मोहपाडा रस्त्यावरून जाताना मोहपाडा मच्छी मार्केटजवळ आयसर टेम्पो आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात एका अठ्ठावीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पराडाहून दांडफाट्याकडे आयसर टेम्पो क्रमांक D D three L nine four five seven हा जात असताना टेम्पो चालक एकटाच ही गाडी चालवत घेऊन जात असल्याने त्याचा ताब्यातील टेम्पो निष्काळजीपणामुळे अचानक उजव्या बाजूला घेऊन ब्रेक मारल्याने मागून येणारे उमेश दिनकर मोहिते गाडी क्रमांक एम एच सेहेचाळीस Q seven five double nine या गाडीची टेम्पोला पाठीमागील उजव्या बाजूला जबरदस्त धडक बसली. या अपघातात उमेशच्या डोक्याला गंभीर इजा होऊन तो जागीच मृत्युमुखी पडला. हा अपघात झाल्याचं समजताच रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी टेम्पो चालक चंदन कुमार यादव, वय वर्ष एकतीस, राहणार ग्राम बल्लोरपूर, पोस्ट खैरा, राज्य बिहार, सध्या राहणार Somnath Dawel Shiv complex, room number आठ, ठाणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासी अंमलदार महामुंडकर अधिक तपास करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.